नको साबुदाणा, नको भगर, ना भिजवायचं टेन्शन, ना तळायचं टेन्शन, हे काहीही न करता फक्त एक कच्चा बटाटा वापरून तुम्ही या उपवासाला अतिशय खमंग आणि रुचकर असा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. तुम्ही एकदा हा पदार्थ खाल्ल्यानंतर या पदार्थाचे फॅन होऊन जाल. तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर आपली रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी जो बटाटा घेतलेला आहे तो सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पिलरच्या मदतीने याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. सालं काढून झाल्यानंतर आपल्याला घ्यायची आहे एक खिसणी आणि खिसणीची बारीक आकाराची जी होलं असतात ना तर ती आपल्याला यासाठी वापरायची आहे. तर मोठ्या आकाराचं घेऊ नका, बारीक आकाराची जी खिसणी आहे ना तिने आपल्याला याला लच्छे करून घ्यायचे आहे. तर हा बटाटा आपल्याला खसखस न खिसता खालच्या बाजूने ओढत राहायचा आहे, म्हणजे याचे छान लच्छे पडतात, तुम्ही पाहू शकता. आणि अशाच पद्धतीने आपण सगळा बटाटा इथे खिसून घेतलेला आहे. याचे मस्त छान धागे तयार झालेत, लच्छे पडलेले आहेत मस्त, इथे पाहू शकता तुम्ही. सगळा बटाटा खिसून झाल्यानंतर आपल्याला या बटाट्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि दोन तीन मिनिटांसाठी आपल्याला हा बटाटा बाजूला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे यातला सगळा स्टार्च आपला निघून जाईल. आणि लच्छे पाहू शकता किती छान निघालेले आहेत. आता गॅसवर आपल्याला तवा किंवा एखादी कढई ठेवायची आहे आणि हे शेंगदाणे आणि मिरची हे कच्चेच आहेत, तर आपल्याला याला खमंग भाजून घ्यायचं आहे. तर मिरचीला डाग पडेपर्यंत आणि शेंगदाण्यांना डाग पडेपर्यंत हे शेंगदाणे आणि मिरची आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं छान गार करून घ्यायचं आहे. हे शेंगदाणे आणि मिरची गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि मिरची घालायची आहे आणि पाणी न घालता जसं वाटलं जाईल तसं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता थोडंसं असं दरदरीत हे वाटलं गेलेलं आहे, जास्त याचं बारीकही पेस्ट झालेली नाही आहे आणि जास्त मोठीही नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे वाटण तयार झालेलं आहे. आता बटाट्याचे जे लच्छे होते त्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि ते पाहू शकता आपला बटाटा मस्त सुटसुटीत असं झालेला आहे. आता आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते सगळं या लच्छांमध्ये घालायचं आहे. हे वाटण घालून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला उपवासाचं मीठ घालायचं आहे. तर इथे सेंधाव नमक आहे ते मी घातलेलं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा इतकं जिरं घालायचं. जिरं चालत नसेल तर स्किप करायचं. हा मसाला, जिरं, मीठ या बटाट्याला छान चोळून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं हे एकजीव झालं पाहिजे. आणि इथे बटाट्याला हा सगळा मसाला लावून झालेला आहे आपला. आता काय करायचं आहे, सारखाच पॅन गॅसवर ठेवायचा आहे आणि किटलीतली एक पळीभर आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर यापेक्षा जास्त तेल घालायची आवश्यकता नाही. नॉनस्टिक पॅन असेल तर आपल्याला तेलाची जास्त गरज पडत नाही. तर नॉर्मल तवा किंवा कढई वापरत असाल तर थोडंसं जास्त तेल वापरायचं. आणि करून घेतलेल्या मिश्रणाचा पूर्ण मी असा एक गोळा करून घेतलेला आहे आणि तेल जास्त तापलेलं नाही आहे त्यामुळे हाताला चटका लागणार नाही. आणि ह्या पॅनवर मी असं हे सगळं छान याची एक पोळी करून घेतलेली आहे. थापून घ्यायचं आहे आपल्याला, असं एकसारखं थापायचं, कुठं जाड कुठं पातळ नाही, म्हणजे सगळीकडनं आपला हा पदार्थ छान शेकला जाईल. तर कमी गॅस आहे, कमी गॅसवर आपल्याला हा छान खरपूस खमंग भाजायचा आहे. तर कमी गॅसवर दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून मी याला खालची बाजू लाल होईपर्यंत शेकून घेतलेला आहे. आता इथे पाहू शकता खालची बाजू मस्त लाल झालेली आहे. आता काय करायचं, अलगदच हा आपल्याला पराठा उलटून घ्यायचा आहे. आता छान उलटून झाल्यानंतर आता पुन्हा एकदा आपल्याला पळीभर किंवा अर्धी पळी इतकं तेल घालायचं आहे, म्हणजे खालची बाजूसुद्धा छान लालसर आणि खमंग भाजली जाईल. आणि पुन्हा एकदा खालची बाजू लाल होईपर्यंत आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. आणि खालची बाजू शेकून आता परत एकदा दोन मिनटं झालेले आहेत, अलगदच आपल्याला हा पराठा उलटून घ्यायचा आहे. आणि ते पाहू शकता दुसरी बाजूसुद्धा मस्त याची छान खरपूस झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने एकदा दोनदा करून आपल्याला छान शेकून घ्यायचा आहे. पाच सहा मिनिटाच्या आतमध्ये आपला हा पराठा बटाट्याचा पराठा छान परतून होतो. नवरात्रीचा उपवास असो किंवा मग तुमचा कुठलाही उपवास असो, तुम्ही एकदा हा पदार्थ करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. बनवायला सोपा आहे, पटकन होतो आणि खायला अतिशय रुचकर आहे. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.